नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's Kitchenमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत फक्त पाच मिनिटात तयार होणारा अस्सल गावरान खर्डा म्हणजेच हिरव्या मिरच्यांचा ठेचा. ही पहा, सोबत या रेसिपीला लागणाऱ्या साहित्याची यादी दिली आहे. ही अतिशय अशी सोपी खर्डा बनवायची रेसिपी आहे, फक्त पाच मिनिटात तयार होणारी अस्सल गावरान, चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट आणि प्रत्येक घरात किचनमध्ये ह्याचे सर्व साहित्य उपलब्ध असतेच. हे बघा, लसणाच्या पंधरा वीस पाकळ्या, हिरव्या मिरच्या आठ नऊ, कोथिंबिरीच्या चार पाच काड्या, तेल दोन टेबलस्पून, चवीनुसार मीठ, ओल्या खोबऱ्याचे काप. या दगडी खलबत्त्यात हे सर्व साहित्य या लोखंडी तव्यात परतून झाल्यावर ठेचायचे आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवू आणि त्यात तेल गरम करायला ठेवू. लोखंडी तवा आता गरम होईल. लोखंडी तव्यावर बनवण्याचे कारण आयर्न मिळते, जे शरीरात हिमोग्लोबिन वाढवण्यास उपयुक्त ठरते. केमिकल कोटिंग नसल्यामुळे हा आरोग्यासाठी सुरक्षित असतो. आता या तेलामध्ये प्रथम मिरच्या टाकू. खरं तर मिरच्या अर्ध्या कापल्या तरी चालतात. या पाठोपाठ लसणाच्या सर्व कुड्या यात परतायला घेऊ. मिरच्या व लसूण हे थोडं परतल्यावर यामध्ये हे ओल्या खोबऱ्याचे कापही तव्यात टाकायचे आहेत. खर्डा म्हणजे तोंडाला पाणी सुटणारं झणझणीत आणि खमंग अनुभव. हा खर्डा तयार झाल्यावर डब्यात ठेवल्यास आठवडाभर टिकतो, पण त्याचा ताजा सुगंध आणि चव लवकर खाण्यातच मजा आहे. महाराष्ट्रात खर्डा हा फक्त एक पदार्थ नाही, तर तो ग्रामीण जीवनशैलीचं प्रतीक आहे. शेतात काम करणारे शेतकरी खर्डा आणि भाकरी असं साधं पण पौष्टिक जेवण सोबत घेऊन जातात. त्यांची तिखट आणि लसणाचा सुगंध थकवा घालवून मनाला उभारी देतो. आता यात चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मिरच्यांचा तिखटपणा, लसणाचा खमंगपणा, खोबऱ्याचा मुलायमपणा याला छान चव आणायचे काम मिठामुळे साध्य होते. हा खर्डा बहुगुणी पदार्थ आहे. तो भाकरी, चपाती किंवा पराठ्यासोबत खाल्ला जातो. आता यात कोथिंबीर टाकूया. बघा कसा छान सुगंध येत आहे. हे या तव्यातच परतून घ्यायचं आहे. आता हे बघा, खमंग सुगंध दरवळू लागला आहे. या सर्व मिश्रणाचा सुगंध इतका तीव्र असतो की तो स्वयंपाकघरातून घरभर पसरतो आणि भूक वाढवतो. आता गॅस बंद करायचा आहे. लोखंडी तवा बराच वेळ गरम राहतो, त्यामुळं हे मिश्रण हलवत ठेवायचं आहे. आता हे थोडं थंड मिश्रण खलबत्त्यात ओबडधोबड ठेचायचं आहे. खलबत्त्यात ठेचल्याने खरड्याला खास पारंपरिक चव येते. अशी चव मिक्सरमध्ये येत नाही.
असा हा गावरान खर्डा तुम्ही नक्की करून बघा, फक्त पाच मिनिटात तयार होणारा हा खर्डा दही भाकरीसोबत खूपच चविष्ट लागतो. अशा सोप्या घरगुती पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी पुष्पाज किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व कमेंट नक्की करा. आमच्या इतर रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Kitchen या चॅनलला भेट द्या. आता बघा, आपला हा खर्डा तयार झालेला आहे. हे बघा, मी असा ओबडधोबड खलबत्त्यात ठेचलेला आहे. ठेचलेल्या लसणाचे तुकडे तसेच खोबऱ्याचे तुकडे दाताखाली आले की त्याची चव खूपच छान लागते. आता आपला खर्डा तयार झालेला आहे, तर तुम्ही नक्की बनवा व कमेंट करा. तरी पुष्पाज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.